नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख जयंतीनिमित्त मोफत सर्वरोग तपासणी व निदान आरोग्य शिबिर संपन्न. समाजात मोठ्या प्रमाणात मोफत आरोग्य शिबिरांची गरज, डॉक्टर अशफाक पटेल. देशात रुग्णांची व आजारांची संख्या मोठी आहे, त्या प्रमाणात आरोग्य सेवांची कमतरता आहे. लोकांचा राहणीमान, खानपानमध्ये अनियमिततेमुळे आजारांचे प्रमाण वाढत आहे. महागड्या औषधांमुळे मध्यमवर्गीयांना ते आवाक्याच्या बाहेर जात आहे. त्यामुळे आज समाजात मोफत आरोग्य शिबिरांची मोठी गरज निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन पटेल स्पेशालिटी क्लिनिकचे डॉक्टर अशफाक पटेल यांनी केले. किंग्ज गेट रोड येथील पटेल स्पेशालिटी क्लिनिक व अलकरम हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख यांच्या जयंतीनिमित्त मोफत सर्वरोग निदान, रक्तातील साखर व HbA1c तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर अशफाक पटेल, डॉक्टर झहीर मुजावर, शेर अली शेख, तौफिक तांबोळी, समीर सय्यद, वसीम शेख आदी उपस्थित होते. या शिबिराचा मोठ्या प्रमाणात गरजूंनी लाभ घेतला. या प्रसंगी डॉक्टर अशफाक पटेल यांनी प्रत्येक रुग्णांना त्यांच्या आजारासंदर्भात चांगल्याप्रमाणे मार्गदर्शन केले. मनोगत व्यक्त करताना डॉक्टर झहीर मुजावर म्हणाले की, आपल्याकडे रोज काही ना काही दिवस साजरे केले जातात. अशावेळी समाजाच्या गरजा ओळखून त्या दिवसांना ते गरजूंना गरज असलेले उपक्रम राबवले पाहिजेत. प्रास्ताविक करताना अलकरम सोसायटीचे तौफिक तांबोळी म्हणाले की, अलकरम हॉस्पिटलच्या माध्यमातून वर्षभर नियमित 50% दरामध्ये रुग्णांना रक्त तपासण्या करून देतो व कमीत कमी खर्चात लोकांना रुग्णसेवाही पुरवीत असतो. भविष्यात पण असेच अनेक उपक्रम राबवण्याचे आमचे मानस आहेत, असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेर अली शेख यांनी केले, तर आभार समीर सय्यद यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आयशा सय्यद, शिफा शेख, सादिया शेख व अलकरम सोसायटीच्या सर्व सदस्यांनी भरपूर परिश्रम घेतले.
नमस्कार, मी doctor Ashfaq Patel, physician consultant, diabetologist and हृदयविकार तज्ज्ञ. आज मी आणि पटेल स्पेशालिटी क्लिनिक आणि अलकरम फाउंडेशन आम्ही मिळून एक शिबिर, मोफत शिबिर आयोजित केले आहे, ज्यामध्ये पेशंटची मोफत तपासणी, त्यामध्ये पेशंटची साखर तपासणी, 3 महिन्याची जी ॲव्हरेज शुगर असते, ज्याला HbA1c test म्हणतात, ज्याला बाहेर अराऊंड 500 रुपये खर्च येतो, ती मोफत तपासणी आम्ही करत आहोत. प्लस त्यांना मोफत तपासणी झाल्यानंतर ज्यांचे शुगर वाढून येत आहे किंवा HbA1c level वाढून येत आहे, त्यांना आम्ही मोफत सल्ला देत आहोत आणि ज्या पेशंटला औषधांची गरज आहे त्यांना आम्ही औषध पण प्रोव्हाइड करत आहोत. या शिबिराचा आत्तापर्यंत भरपूर पेशंटनी लाभ घेतलेला आहे आणि आम्ही ते शिबिर आज 2 वाजेपर्यंत कंटिन्यू करत आहोत. तर माझे लोकांना आवाहन आहे की याचा फायदा नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा आणि गरजू लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवावा.